नमस्कार मंडळी स्वागत आहे तुमचं मराठी कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलवरती तर आज आहे आवळा नवमी जिला आपण अक्षयनवमी किंवा कृष्मांड नवमी या नावाने देखील ओळखतो आता या दिवशी आवळा नवमीची कथा ऐकल्याने सर्व संकटे दूर होतात तसेच धनप्राप्ती होते माता लक्ष्मी भगवान विष्णूंचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होतो तर मी तुम्हाला आवळा नवमीची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये ओम नम भगवते वासुदेवाय किंवा ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला भगवान विष्णूंचा व माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल एकदा देवी लक्ष्मीने भगवान विष्णूंना विचारले प्रभू तुम्ही अनंत आणि अनंत आहात तरीही तुम्ही पृथ्वीवर इतके उपवास आणि उत्सव का आयोजित करतात भगवान हरी हसले आणि म्हणाले देवी हे सर्व मानव जातीच्या कल्याणासाठी आहे जेव्हा जेव्हा कोणी माझ्या प्रिय झाडांची नद्यांची आणि उत्सवांची पूजा करतो तेव्हा ते माझ्याशी थेट संबंध स्थापित करतात असाच एक उपवास म्हणजे आवळा नवमी व्रत जो माझा स्वतःच्या स्वरूपाचे प्रतीक आहे भगवाना उत्तर दिले आवळा हा माझा आवडता वृक्ष आहे त्यात त्रिमूर्ती वास करते ब्रह्मा त्याच्या मुळांमध्ये विष्णू त्याच्या खोडात आणि महादेव त्याच्या मुकुटात वास करतात जो कोणी भक्त या वृक्षाच्या सावलीत भक्तीने पूजा करतो तो जीवनातील सर्व पापांपासून मुक्त होतो आणि पुण्य जगाला देखील प्राप्त होतो यामागे एक रहस्य लपलेले आहे आणि एक अद्भुत कथा देखील सांगितली आहे तर भक्तांनो आवळान का साजरी केली जाते ते जाणून घेऊया आणि याच्याशी संबंधित कथा देखील ऐकूया दिवाळीनंतर जेव्हा घरांच्या भिंतीवर दिव्यांच्या ज्वाला अजूनही मंदपणे चमकतात जेव्हा सुगंधित धूप शेणाच्या गोळ्या आणि तुळशीच्या रूपाची ज्योत एकत्रितपणे दिव्य वातावरण निर्माण करते तेव्हा एक असा सण येतो जो केवळ धर्मच नाही तर निसर्गाची भक्ती देखील व्यक्त करतो आवळा नवमी ज्याला अक्षय नवमी म्हणून ओळखले जाते कार्तिक महिन्याच्या शुभ पंधरवाड्याच्या नवव्या दिवशी येते आणि भगवान विष्णूंच्या विशेष पूजेसाठी ती अत्यंत शुभ मानली जाते असे म्हटले जाते की दिवाळीनंतर आठ दिवसांनी आवळा वृक्षाची पूजा करणाऱ्याला कधीही नाश न ना होणारे शाश्वत पुण्य प्राप्त होते म्हणूनच याला अक्षय म्हणतात या काळात उपवास आणि पूजा करणाऱ्या भक्तांना शाश्वत सौभाग्य आरोग्य आणि भगवान विष्णूंच्या केले जाते या दिवशी महिला सामान्यतः आवळ्याच्या झाडाखाली बसून संतती सुख आरोग्य संपत्ती समृद्धी आणि कौटुंबिक शांतीसाठी प्रार्थना करतात असे म्हटले जाते की जिथे आवळा असतो तिथे विष्णूंचा वास असतो कार्तिक महिन्यात भगवान विष्णू आवळ्याच्या झाडात राहतात जे कार्तिक पौर्णिमेपर्यंत टिकते म्हणूनच या महिन्यात आवळ्याच्या झाडाची पूजा करणे अत्यंत पुण्यपूर्ण मानले जाते असे म्हटले जाते की दिवाळीनंतर जेव्हा सर्व दिशा दिव्यांनी प्रकाशित होतात तेव्हा पृथ्वीवरील देवतांचे जागरण सुरू होते देवउणे भगवान विष्णूंची पूजा आणि निसर्गाची सेवा एकत्र येते आहे कारण दिवाळीचा उद्देश अंधार दूर करणे होता आणि आवळा नवमीचा उद्देश केवळ दिव्यांमध्ये नाही तर हृदयांमध्ये जळणारा प्रकाश कायम ठेवणे धार्मिक ग्रंथामध्ये असे म्हटले आहे की आवळ्याचे झाड केवळ एक झाड नाही अमृताचे भांडे आहे या दिवशी झाडाच्या फांद्यांमधून अमृतासारख्या ऊर्जेच्या थेंबाचे प्रतिकात्मक वर्णन आढळते प्राचीन श्रद्धा अशी आहे की या दिवशी आवळ्याच्या झाडातून अमृताचे थेंब टपकतात म्हणूनच त्या खाली जेवणे दान देणे किंवा कुटुंबासह भक्ती गीते गाणे हे आरोग्य आनंद शांती प्रदान करते आणि संतती वाढवते असे मानले जाते म्हणूनच या दिवशी झाडाखाली जेवण करण्याची परंपरा आजही जिवंत आहे आवळ्याच्या नवमी मागे रहस्य लपलेले अनेक पौराणिक आहेत असे म्हटले जाते की या दिवशी द्वारपार युग सुरू झाले काही स्थानिक कख्यांकेनुसार का भगवान विष्णूने या दिवशी कृष्मांड राक्षसाचा वध केला होता म्हणूनच याला कृष्मांड नवमी असेही म्हणतात कृष्मांड म्हणजे भोपळा म्हणून या दिवशी भोपळा दान करणे देखील अत्यंत शुभ मानले जाते या व्रतात आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून महत्वाची भूमिका बजावते लोक उपवास करतात भगवान विष्णूची पूजा करतात आणि दान करतात ज्यामुळे त्यांचे सर्व त्रास कमी होतात असे मानले जाते या दिवशी मथुरा आणि वृंदावनाची प्रदक्षिणा विशेष महत्वाची असल्याचे सांगितले जाते कार्तिक शुक्ला नवमीला वृंदावन किंवा गोवर्धनाची प्रदक्षिणा करणारा भक्त थेट वैष्णव लोकात उन्नत होतो असे म्हटले जाते कारण भगवान श्रीकृष्ण आणि कंसाचा वध करण्यापूर्वी या दिवशी तीन वणांची प्रदक्षिणा केली होती हा दिवस कृष्णाच्या आवळ्याच्या झाडाचे वैज्ञानिक देखील उल्लेखनीय आहे आवळ्यामध्ये उल्ले विटॅमिन सी ची उच्च पातळी असते जी शरीराच्या रोगांपासून संरक्षण करते आवळ्याच्या झाडाखाली खाल्ल्याने निसर्गाची शीतलता आणि झाडाची ऊर्जा शरीर आणि मनामध्ये प्रवाहित होते ही परंपरा केवळ आध्यात्मिकच नाही तर आरोग्यदायी देखील या दिवशी भाविक सकाळी स्नान करतात पांढरे कपडे घालतात आणि आवळ्याच्या झाडाखाली दिवा लावतात आणि भगवान भगवान विष्णूंचे स्मरण करतात ते म्हणतात हे हरी आवळ्याच्या उपस्थित कृपया माझ्यावर आपले आशीर्वाद वर्षाव करा पूजा केल्यानंतर आवळ्याचे फळ प्रसाद म्हणून सेवन केले जाते ब्राह्मणांना आमंत्रित करणे आणि आवळ्याच्या झाडाखाली त्यांच्यासाठी अन्न तयार करणे आणि दान करणे हे सर्वोत्तम कर्म मानले जाते असे म्हटले जाते की देवतांनीही या दिवशी निसर्गाची पूजा केली समुद्र मंथनाच्या वेळी जेव्हा अमृत निघाले तेव्हा देवतांनी आवळ्याच्या झाडाला अमृताचे प्रतीक माले आणि त्याचे थेंब त्याच्या मुळामध्ये घातले म्हणूनच असे म्हटले जाते की आवळ्याचे झाड अमृताचे खरे निवासस्थान आहे या दिवशी जो कोणी भक्त त्याखाली बसून अन्न खातो त्याला शारीरिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या अमृताचे अमृत प्राप्त होते म्हणूनच लोक म्हणतात की दिवाळीचा प्रकाश क्षणिक असतो पण आवळा अक्षय नवमी पासून मिळणारे पुण्य शाश्वत आहे दिवाळीचे दिवे भिजतात परंतु आवळ्याच्या झाडाची हिरवळ वर्षभर निसर्गाला चैतन्य देत राहते कार्तिक महिना हा स्वतः भगवान विष्णूंचा प्रिय महिना आहे या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीचे आशीर्वाद मिळतात असे म्हटले जाते की या दिवशी आवळ्याच्या झाडाखाली पूजा करणारा किंवा जेवणारा कोणताही भक्त त्याच्या सर्व पापांपासून शुद्ध होतो आणि विष्णू लोकांसाठी अखंड सौभाग्य आणि त्यांच्या कुटुंबाना सुख आणि समृद्धी देतो भगवान विष्णू हसले आणि उत्तर दिले देवी कार्तिक महिन्यातील शुक्ल नवमीला आवळा नवमी म्हणतात या दिवशी आवळ्याच्या झाडाची पूजा करणे हे हजार गायींचे दान गंगेत स्नान आणि यज्ञ करण्यासारखे हे व्रत पापांचा नाश करते चिरस्थायी सौभाग्य सुनिश्चित करते आणि लक्ष्मीला घरी आणते भगवान विष्णू पुढे म्हणाले देवी आवळेचे झाड ब्रह्मा विष्णू आणि महेश यांचे निवासस्थान आहे जो भक्त त्याची पूजा करतो तो तिन्ही लोकांच्या देवतांची पूजा करतो हे ऐकून देवी लक्ष्मी प्रसन्न झाली आणि म्हणाली प्रभू हे व्रत खरोखरच कल्याणकारी आहे तेव्हापासून भाविक आवळ्याच्या आवळ्या नवमीच्या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचा हा शुभ उत्सव साजरा करत आहे त्यामागे एक अद्भुत कथा देखील आहे प्राचीन काळी कांतापूर नावाचे एक शहर होते विक्रमसेम नावाचा एक अतिशय दयाळू आणि धार्मिक राजा तेथे राज्य करत असे त्याची राणी मालवती अत्यंत सौम्य

तो म्हणाला राजा तुमच्या राणीचा आजार केवळ औषधांनी बरा होणार नाही कार्तिक महिन्याच्या शुक्ल नवमीला आवळ्याच्या झाडाखाली माझी पूजा करा आणि राणीला तिथे बसून तिला जेवण द्या मी स्वतः त्या झाडाखाली राहतो सकाळ होताच राजाने शहरात घोषणा केली की आजपासून कार्तिक नवमीला सर्वजण आवळ्याच्या झाडाची पूजा करतील नवमीच्या दिवशी संपूर्ण शहर आवळ्याच्या झाडाखाली जमेल राजा आणि राणीने विधिवत पूजा केली दिवे लावले भगवान विष्णूंचे आवाहन केले आणि आवळ्याच्या झाडाशी तळाशी पाणी आणि गंगा जल अर्पण केले पूजेनंतर राणीने प्रसादासारखे अन्न खाले तिने पहिला चावा घेतास तिच्या शरीरातून आजाराची सर्व लक्षणे नाहीशी झाली संपूर्ण शहर जय हरी विष्णू ओम नमो भगवते वासुदेवाय या जय घोषाने गुंजले त्यानंतर भगवान विष्णू स्वर्गातून बोलले हे भक्तांनो आजपासून जो कोणी कार्तिक नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करेल त्याला मी आणि देवी लक्ष्मी कायमचे आशीर्वाद देईन तो व्यक्ती कधीही गरीब राहणार नाही आणि त्याचे कुटुंब नेहमीच धार्मिकता आणि भक्तीने भरलेले राहील अशा प्रकारे आवळा आवळानच्या उपवासाची सुरुवात झाली या कारणास्तव आवळ्याच्या झाडाखाली पूजा करण्याची कथा ऐकण्याची आणि जेवण करण्याची परंपरा देखील लोकप्रिय झाली आवळ्या नवमीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून त्याखाली भोजन ग्रहण करण्याची परंपरा स्वतः देवी लक्ष्मी यांनी सुरू केली होती या संदर्भात एक कथा आहे की जेव्हा देवी लक्ष्मी पृथ्वी भ्रमणासाठी आली तेव्हा रस्त्यात त्यांना प्रभू विष्णू आणि भगवान शिवशंकर या दोघांची सोबत पूजा करण्याची तीव्र इच्छा जागृत झाली परंतु देवी लक्ष्मी यांनी विचार केला की विष्णू आणि शिव यांची सोबत पूजा कशा प्रकारे शक्य आहे

तेव्हापासून ही परंपरा सुरू आहे एका आणखी कथेनुसार एका युगात एका वैश्याच्या पत्नीला पुत्ररत्न प्राप्त होत नव्हते तेव्हा तिने आपल्या शेजानीचे एकून भैरव देवाला एका मुलाचा बळी दिले याचे उलट फळ भुगावे लागले आणि महिला कुष्ठरोगाने ग्रासित झाली यावर ती पश्चाताप करू लागली आणि रोगमुक्त होण्यासाठी गंगेच्या शरणी गेली तेव्हा गंगेने तिला कार्तिक शुक्ल पक्षाच्या नवमी तिथीला आवळ्याच्या झाडाची पूजा करून आवळा सेवन करण्याचा सल्ला दिला गंगेने सांगितल्याप्रमाणे तिने पूजन करून आवळा ग्रहण केला आणि रोगमुक्त झाले या प्रभावाने तिला दिव्यशा आणि पुत्ररत्नाची प्राप्ती झाली तेव्हापासून हिंदू लोकांमध्ये हे व्रत करण्याची परंपरा पडली तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद